सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या नवनिर्मित मागील निवडणुकांमध्ये चुकीचा प्रभाग रचना झाल्यामुळे तसेच बहिष्कार व इतर कारणामुळे निवडणुका न होऊ शकलेल्या नगर जिल्ह्यातील नव्याण्णव जिल्ह्यातील ग्रामपंचायतींचा मतदार यादी कार्यक्रम बारा मार्चला राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला होता. या कार्यक्रमानुसार कार्यवाही करण्यात येऊन आज बुधवार दिनांक रोजी या जिल्ह्यातील नव्याण्णव ग्रामपंचायतीच्या निवडणुकींची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी प्रभागीय अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामुळे या ठिकाणी लवकरच निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार असल्याची शक्यता आहे. जामखेड तालुक्यातील जायभायवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थी भुजंग जायभाय हे वंचित असूनही ग्रामपंचायतीच्या ठरावात ग्रामसेवक व सरपंचाने त्यांना मयत दाखवण्याचा प्रताप केला. या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करावी यासाठी जायभाय यांचा मुलगा भागवत जायभाय यांनी जामखेड तहसील कार्यालयासमोर दिनांक चोवीस मार्च रोजी उपोषण सुरू केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जामखेडचे गट विकास अधिकाऱ्यांना लेखी तक्रार देऊनही काहीच कारवाई न झाल्याने त्यांनी उपोषण सुरू केले. पाडळी आळे येथील तलाठी आशीर्वाद प्रभाकर घोरपडे याला तीन हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने ही कारवाई सोमवारी केली. त्याच्या विरुद्ध पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला मंगळवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या कृषी विभागाच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेत जिल्ह्यासाठी त्रेचाळीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे मार्च अखेर शेतकऱ्यांच्या डोक्यावर आर्थिक भार कमी होणार असून विविध योजनेत पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या वतीने लवकरच अनुदान वाटप होणार आहे. याबाबत जिल्हा कृषी अधीक्षक सुधाकर बोराळे यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेत त्रेचाळीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
राहता बाजार समितीत मंगळवारी कांद्याला एक हजार आठशे रुपये भाव मिळाला. मंगळवारी बाजार समितीत दोन हजार पाचशे बावीस कांदा गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपये भाव मिळालाय, तर कांदा नंबर दोनला नऊशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळालाय. कांदा नंबर तीनला पाचशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळालाय आणि गोल्टी कांद्याला एक हजार ते एक हजार तीनशे रुपये भाव मिळालाय व जोड कांद्याला दोनशे पन्नास ते पाचशे रुपये भाव मिळालाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिवसेना उपनेते तथा श्रीगोंदा बाजार समितीचे संचालक साजन पाचपुते हे बाजार समितीच्या बैठकीत सलग तीन वेळा गैरहजर असल्याने संचालक मंडळाने त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई केली. बैठकीत उपस्थित असणाऱ्या सतरा संचालकांनी या कारवाईस एकमुखी पाठिंबा दर्शविला, अशी माहिती सभापती अतुल लोखंडे यांनी दिली आहे. श्रीगोंदा बाजार समितीत अठरा संचालक असून माजी आमदार राहुल जगताप यांच्या गटाची सत्ता आहे. अहिल्यानगरकडून पुण्याकडे कारने जात असताना चास शिवारात थांबलेल्या कुटुंबाला चाकूचा धाक दाखवून डोळ्यात मिरचीची पूड टाकून दोन लुटारूंनी महिलेच्या गळ्यातील सुमारे सात तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लुटून नेले आहेत. मंगळवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी भाऊसाहेब मोगाजी भोजने यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्तरेत गुन्हेगारी वाढत आहे, मात्र गंभीर व किचकट गुन्ह्यांच्या तपासासाठी आवश्यक असलेली फॉरेन्सिक लॅब ही जिल्ह्यात एकमेव आहे. त्यामुळे नगर वगळता उर्वरित तेरा तालुक्यांना या एकाच व्हॅनवर अवलंबून राहावे लागत आहे. यातून तपासाला उशीरही होत असल्याने यातून गुन्ह्याची उकल करण्यासाठी अपयश येत आहे. त्यामुळे उत्तरेतील तालुक्यांसाठी एक फॉरेन्सिक लॅब असलेली व्हॅन उपलब्ध करून द्यावी, त्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लक्ष घालावे असा जनतेचा सूर आहे. संगमनेर शहरातील बस स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसविण्याची लोकप्रतिनिधींनी घोषणा केली. याचा पाठपुरवठा करण्यासाठी मुंबई येथे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दालनात भेट घेण्यासाठी एकाच वेळी आमदार सत्यजित तांबे व आमदार अमोल खताळ हे दोघेही गेले. सत्ताधारी व विरोधी आमदारांना एकाच वेळी समोर पाहून दोघांचेही म्हणणे ऐकून घेत सकारात्मक आश्वासन दिले. दरम्यान सोमवारी एकाच विषयावर एकाच वेळी दोन्ही आमदारांनी घेतलेली भेट ही राजकीय चढाओढ की योगायोग याचा दिवसभर जिल्ह्यात चर्चा सुरू होती.
ऐन उन्हाळ्यात नगर तालुक्यातील दशमी गव्हाण, मदडगाव, सांडवा, भोयरे पठार या गावांना पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. संबंधित गावांमध्ये जलजीवन योजनेचे काम झाले आहे, परंतु त्या योजना कार्यान्वित झालेल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावे लागत आहे. योजनेचे काम पूर्ण होऊनही नागरिकांना पाणी मिळत नसल्याने जिल्हा परिषदेचे सदस्य तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने एक एप्रिलपासून जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा सुरू करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्याने चारही गावांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.